नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
हॅलो, नमस्कार. तर आज मी जात आहे ते म्हणजे महादेवाच्या केरवडे येथे. आणि तुम्ही झिरो बघताय तर झारावरनं किती किलोमीटर आहे ते आपल्याला समजणार आहे. तर मी निघतोय, खूप उशीर झाला असल्यामुळे झारावरनं मी निघालो आहे. थोडं पावसाचं वातावरण आहे. तर चला तर थेट जाऊया आता आपण महादेवाचे केरवडे येथे.
मे महिन्यातील सुंदर संध्याकाळ आणि आज वार आहे सोमवार आणि सोमवारच्या दिवशीच इथे महादेवाचे केरवडे येथे उत्सव भरला जातो. आणि दर सोमवारी अशा एप्रिलपासून किंवा मे महिन्यापासून त्यांचे हे उत्सव सुरू होतात आणि जोपर्यंत व्यवस्थित पाऊस पडत नाही तोपर्यंत हे उत्सव अशाच प्रकारे भरले जातात. आणि दर सोमवारी एक उच्चांकी गर्दी इथे पाहायला मिळते. आता आपण आकेरी मार्गे मानगाव मार्गे महादेवाचे केरवडे येथे जाणार आहोत. तर मी आता इथे पोहोचलोय तो म्हणजे आकेरी तिठा येथे आणि आकेरी तिठ्यावरनं साधारण तेवीस ते चोवीस किलोमीटर महादेवाचे केरवडे आहे. त्याआधी आपल्याला मानगाव मिळणार आहे. तर मी तुम्हाला जाता जाता या ठिकाणचा प्रवासही सांगतो आणि या ठिकाणची श्रद्धास्थान कशा प्रकारे तयार झालं याची पण माहिती देतो. तर आता आपण पोहोचलो आहोत जवळच म्हणजे मानगावच्या अलीकडे पोहोचलोय.
तर हे आहे सिद्ध महापुरुषाचे समाधीस्थान, ज्यांनी श्री शंकराचे भक्त असे संबोधले जाते आणि त्यांनी आपल्या सिद्धीच्या जोरावर इथे प्लेगची साथ आली होती त्यावेळी अनेकांचे जीव वाचवले होते असं सांगितलं जातं. या ठिकाणी भरपूर लोकवस्ती होती आणि ही लोकवस्ती प्लेगच्या साथीमुळे फैलावत गेली, म्हणजे लोक वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन राहिले. तेच लोक आता त्यांचं मूळ गाव म्हणून दर सोमवारी येतात आणि मे महिन्यातील सोमवार हे प्रत्येक सोमवार उच्चांक गर्दीने भरले जातात. आता आपण पोहोचलो आहोत ते म्हणजे मानगाव येथे. हा आहे मानगाव तिठा आणि आता आपण सरळ जाणार आहोत ते म्हणजे महादेवाचे केरवडे येथे. हा मानगाव तिठा आहे आणि इथून सरळ जर आपण आलो एका साईडने तर साळगाववरनं पण कुडावरनं जर येत असेल कोण तर साळगाववरनं मानगावला यायला आहे आणि जर सावंतवाडी मार्गे आपण येत असाल तर आखेरी मार्गे जो आता आपण रूट होता त्या मार्गे पण आपण येऊ शकतो. तुम्ही जर कधी कोकणात फिरायला आलात तर गाडीचा स्पीड हा कमीच ठेवा, कारण आपल्याला येथील निसर्गाचं अनेक दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. समोर आता तुम्ही पाहू शकता बैलगाडी जी हल्ली कमी प्रमाणात आपल्याला दिसते. अशा अनेक आपल्याला ठिकाणे किंवा निसर्गाचं जे लेणं दाब लाभलंय आपल्या कोकणाला ते आपल्याला पाहायचं असेल तर स्पीडमध्ये आपला एक कंट्रोल असायला पाहिजे. आणि आता आपण पोहोचलो सिद्ध महादेव मंदिर, महादेवाचे केरवडे. देवाच्या नावातच दे गावाचं गावपण आलेलं आहे.
नमस्कार, तर मी आज महादेवाच्या केरवड्याला इथे आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकताय गर्दी थोडीशी कमी दिसते, परंतु रात्रीनंतर खूप गर्दी होणार आहे. आणि आता मी मंदिरात जाऊन दर्शन घेतो.
तर हे सिद्ध महादेव हे एक सद्गृहस्थ होते आणि त्यांनी शंकराची भक्ती करून भक्ती मार्गातून साधू संतांसारखे मार्गदर्शन करत असत. आणि हे जे आहे ते त्यांचं घरच होतं. आणि या आहेत सात बाया म्हणतात त्यांना. सात बाया म्हणजे सात प्रकारच्या या देवी आहेत आणि कांजण्या वगैरे प्रकारचे जे आजार होत असतात त्यासाठी या देवीला जर आपण हाक दिली तर अशा प्रकारचा जर त्रास त्याचा जर होत असेल तर तो कमी होतो आणि त्यासाठी त्या सात बायांची ओटी भरली जाते अशी आख्यायिका आहे. तर अशा प्रकारे या सात बायांची ओटी भरण्यासाठी भरपूर अशा सुवासिनी या ठिकाणी येतात आणि दरवर्षी ओटीचा नवस फेडतात. आणि मला अजूनही अनुभव आला आहे की ज्या कांजण्या आहेत त्या मला अजून आल्या नाही. दरवर्षी आम्ही इथे येऊन ओटी भरतो, त्यामुळे मला कांजण्यांचा अजूनही त्रास झाला नाही. कांजण्या या वर्षातनं एकदा कधी येतात असं म्हणतात, पण अजूनही मला त्याचा त्रास झाला नाही असं मी प्रत्यय सांगू शकतो. त्यामुळे दरवर्षी एक विशिष्ट या कालावधीमध्ये येऊन आपण जर इथे ओटी भरली तर त्याचा त्रासही कमी होतो. आणि यावर्षी त्यांनी खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं, रांगेमध्ये दर्शन मिळालं होतं. आणि इथे कसं असतं की जे अवसारी देव वगैरे असतात ते डायरेक्ट यामध्ये आतमध्ये त्यांना प्रवेश असतो. आणि एक एक स्वयंभू असं हे इथलं जे म-, मंदिर आहे किंवा हे त्यांची समाधीस्थळ आहे, त्यांनी इथे समाधी घेतली. महादेव नामक जे संत होऊन गेले त्यांनी समाधी घेतली आणि त्याचं नाव महादेवाचे केरवडे म्हणून पडलं इथे. आता आपण त्यांची समाधीस्थळ पाहू शकतो आणि इथे ते बसून पूर्वी मार्गदर्शन करत असत अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि अशा प्रकारे इथे आपण आपली मनोकामना, आपली इच्छा इथे बोलली तर ती पूर्ण होते असं सांगितलं जातं. अशा प्रकारे माणगाव खोऱ्यातील शिवापूरच्या अलीकडे महादेवाचे केरवडे हे गाव आहे. यात आहेत त्या सात बाया, सात देवी म्हटल्या जातात आणि यांची ओटी भरली जाते. खूप सुंदर असं मंदिर आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला एक भक्तिमय वातावरण असं आपल्याला पाहायला मिळणार. आणि सिंधुदुर्गातून आहेतच, परंतु सिंधुदुर्गाच्या बाहेरील कर्नाटक, कोल्हापूर बॉर्डर या अनेक लोक आहेत आणि जे पूर्वी स्थायिक तिकडे गेले, परंतु हे पूर्वी इथले लोक होते असं सांगितलं जातं. आणि ते काही प्लेगच्या साथीमुळे किंवा काही कारणांमुळे बाहेर बाहेर गेले, ते या न चुकता सोमवारच्या दिवशी इथे येऊन आपली सेवा बजावतात. खूप सुंदर असं वातावरण इथे पाहायला मिळतं. आता आपण इथे भजन चालू आहे, त्या भजनाचा आस्वाद थोडासा घेऊया आणि आपण मंदिर पाहून नंतर जाऊया. या गावातील सद्गृहस्थ राणे भाऊ म्हणून आहेत, त्यांच्याकडे आम्ही जाऊन येईपर्यंत काळोख पूर्ण झाला होता आणि नंतर आम्हाला परत घरी जायचं होतं, त्यामुळे थोडीशी खरेदी वगैरे केली, असे चिरमुल्याचे लाडू, खाजा वगैरे घेतला आणि नंतर आम्ही आमच्या घरी जायला निघालो. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.